सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या पोषण ट्रॅकर प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की लाभार्थी स्वतःच कशा पद्धतीने स्वतःचा फोटो आणि ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घेऊ शकतात. जसे की आपल्या सर्वांना माहिती आहे की टी एच आर वितरित करत असताना आता आपल्या सगळ्यांना फेस रिकग्निशन सिस्टम म्हणजे एफ आर एस या मॉड्यूलचा उपयोग करायचा आहे. आता हाच पर्याय आपण अंगणवाडी सेविका यांच्यासह लाभार्थी यांनासुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे पूर्वी लाभार्थी यांना केवळ आणि केवळ ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याचा पर्याय उपलब्ध करून दिला होता, परंतु आजच त्यांना आपण फोटो काढण्याची सुविधासुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणजे अंगणवाडी सेविका लाभार्थ्यांना या संबंधीची माहिती देऊन त्यांनी स्वतःच त्यांची ही सगळी प्रक्रिया पूर्ण करून घेण्यासाठी मार्गदर्शन करू शकतील. तर आपण आता बघून घेऊया की जे लाभार्थी पोषण ट्रॅकर डॅशबोर्डमध्ये आहेत, म्हणजे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याकडे रजिस्टर्ड आहेत, ते स्वतःहून कशा पद्धतीनं स्वतःचा फोटो कॅप्चर करून ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घेऊ शकतात. तर यासाठी पहिल्यांदा आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये यायचं आहे. इथं मुख्य पृष्ठावर तुम्हाला तीन पर्याय दिसतील. पहिला अंगणवाडी सेविका, दुसरा supervisor C D P O आणि डी पी ओ यांच्यासाठी, आणि तिसरा लाभार्थी किंवा नागरिक यांच्यासाठी. तर तिसरा जो पर्याय आहे त्याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे, त्याच्यावर आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लाभार्थी यांचा मोबाईल क्रमांक विचारला जाईल. तर इथं मोबाईल क्रमांक टाकत असताना तुम्हाला हा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे जो तुमच्याकडं त्या संबंधित लाभार्थ्याची नोंदणी करत असताना तुम्ही जो मोबाईल क्रमांक घेतलेला असेल किंवा रजिस्टर केलेला असेल तो या ठिकाणी लाभार्थ्याला प्रविष्ट करायला सांगायचा आहे. आता मी या ठिकाणी एक जो नंबर रजिस्टर्ड आहे तो प्रविष्ट करतो आणि त्यानंतर आपण पुढे जाऊ. पुढं मोबाईल नंबर प्रविष्ट केल्यानंतर तुमच्या त्या रजिस्टर मोबाईल क्रमांकावर एक चार अंकी ओ टी पी पाठवण्यात येईल. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. आता मी ओ टी पी या ठिकाणी प्रविष्ट करून घेतो का मला ओ टी पी प्राप्त झालेला आहे. तर जो ओ टी पी आपला आहे तो आपण या ठिकाणी टाकून घेऊया. ओ टी पी प्रविष्ट केल्यानंतर तुम्हाला खाली दिलेल्या व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला सक्सेसफुलचा मेसेज येईल आणि तुम्ही अशा पद्धतीने या स्क्रीनवर याल. मग या मोबाईल क्रमांकाला रजिस्टर असलेल्या सर्व लाभार्थ्यांची यादी तुम्हाला या ठिकाणी दिसेल. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एका मोबाईल क्रमांकावर अधिकाधिक पाच लाभार्थी रजिस्टर असू शकतात. तर पाच असतील तर पाच तुम्हाला या ठिकाणी दिसतील, चार असतील चार, तीन असतील तीन, दोन असतील दोन, एक असेल एक. ज्या पद्धतीने तुम्हाला हे एक लाभार्थी दिसत आहे, हा एक लाभार्थी दिसत आहे, असे खाली पण याच्यामध्ये लाभार्थी आहेत. आता तुम्हाला जर संबंधित लाभार्थी यांना स्वतःचा जर फोटो काढायचा असेल आणि ई के वाय सी करायची असेल तर इथंच पर्याय दिलेले आहे. इथं बघू शकता की इथं हा कॅप्चर फोटो आहे, याला क्लिक करून तुम्ही फोटो काढू शकता आणि इथं खाली कंप्लीट ई के वाय सी हा पर्याय आहे, इथं क्लिक करून ई के वाय सी करू शकता. म्हणजे पहिल्यांदा आपण ई के वाय सी पण करू शकतो किंवा फोटो पण कॅप्चर करू शकतो, दोन्हीपैकी कुठलीही प्रक्रिया करू शकतो. तर फेस ऑथेंटिकेशन या मॉड्यूलसाठी आपल्याला दोन्ही प्रक्रिया पूर्ण करून घेणं आवश्यक आहे. मग आता जरी तुम्ही या संबंधित लाभार्थ्याला टी एच आर दिलेला असेल तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये तरी देखील तुम्हाला ह्या प्रक्रिया या मॉड्यूलमधून पूर्ण करून घेणं शक्य आहे. म्हणजे आता आपण बघूया की फोटो कसा कॅप्चर करू शकतो. तर कॅप्चर फोटोला आपण पहिल्यांदा क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं इथं विचारलं जाईल की फोटो कॅप्चर करण्यासाठी प्रोसीड करायचा आहे का, तर प्रोसीड बटनाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक कन्सेंट विचारली जाईल, ते तुम्हाला ॲक्सेप्ट अँड कंटिन्यूला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं काही इन्स्ट्रक्शन्स दिल्या जातील की फोटो कसा काढायचा आहे म्हणून, की बाबा पहिल्या फोटोमध्ये तुम्हाला दिसतंय की चेहऱ्यावर जास्त प्रकाश दिसतोय, दुस दुसऱ्या क्रमांकाचा फोटो एकदम व्यवस्थित फोटो आहे, इथं चेहऱ्याच्या अर्ध्या भागावर सावली पडलेली दिसते की सावली पडलेली दिसते किंवा अंधार दिसतोय. तर आपल्याला अशा पद्धतीचा फोटो काढायचा आहे. तुम्हाला हे पाहून समजत नसेल तर इथे एक ऑडिओ क्लिप दिलेली आहे, ते सुद्धा तुम्ही ऐकू शकता. हे समजून झाल्यानंतर तुम्हाला या दिलेल्या प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसीडला क्लिक केल्यानंतर तुम्हाला कॅमेऱ्याची परवानगी मागितली जाईल, तर अलो बटनावर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. अलो केल्यानंतर तुमचा कॅमेरा ओपन होईल. कॅमेरा ओपन झाल्यानंतर तुम्हाला बरोबर हा कॅमेरा कॅमेऱ्यामध्ये चेहरा दिसेल असा पकडायचा आहे आणि खाली दिलेल्या या कॅप्चर बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता आपण कॅप्चर बटनाला क्लिक करू. कॅप्चरला क्लिक केल्यानंतर तुमची रिक्वेस्ट प्रोसेस केली जाईल. इथं असा मेसेज लिहून येईल, प्रोसेसिंग your request. काही सेकंद आपल्याला थांबायचं आहे आणि वेट करायचा आहे की आता तुम्हाला इथं स्क्रीनवर तुम्ही बघू शकता की आपला फोटो कॅप्चर सक्सेसफुली केलेला आहे, इथं दिस बघू शकता आणि इथं हा फोटो पण दिसत आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा फोटो या ठिकाणी ब्लर केलेला आहे, परंतु इथं या सर्कलमध्ये ग्रीन जे सर्कल दिसत आहे या सर्कलमध्ये हा फोटो दाखवलेला आहे. आता हा फोटो जर अस्पष्ट असेल तर तुम्हाला इथं रिटेक फोटोचा पण ऑप्शन आहे, म्हणजे फोटो पुन्हा काढा. तुम्हाला जर वाटत असेल की फोटो व्यवस्थित नाही आहे तर तुम्ही पुन्हा फोटो काढू शकता. तर तुम्हाला जर वाटत असेल की फोटो व्यवस्थित निघालेला आहे तर खाली दिलेल्या सेव्ह बटनावर क्लिक करा. तर आपण आता फोटो व्यवस्थित निघालेला आहे म्हणून सेव्ह बटनावर क्लिक करू. सेव्हला क्लिक केल्यानंतर इथं ऑटोमॅटिकली फोटो सेव्ह सक्सेसफुली असा मेसेज तुम्हाला येईल. आता आपली फोटोची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, आता आपल्याला ई के वाय सी करायची आहे. तर तुम्ही या खाली दिलेल्या proceed with E K Y C बटनाला क्लिक करून ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून घेऊ शकता. आता जे मागं प्रोफाईलवर एक ऑप्शन होतं E complete E K Y C, तिथून पण ई के वाय सी करता येते, पण हे आपल्या फोटोच्याच फ्लोमध्ये असल्याकारणानं इथून देखील तुम्हाला ई के वाय सी प्रक्रिया करता येईल. ज्या पद्धतीनं आपण तुमच्या अंगणवाडी सेविकांच्या लॉग इनमध्ये करून घेतो त्याच पद्धतीने इथं देखील लाभार्थ्यांना फोटो काढल्यानंतर ई के वाय सी पूर्ण करण्याचा पर्याय दिलेला आहे. तर आपण proceed with E K Y C या बटनावर क्लिक करू. पुन्हा तुम्हाला अशी स्क्रीन दाखवली जाईल. इथं प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसीडला क्लिक केल्यानंतर तुमच्याकडून काही कन्फर्मेशन घेतलं जाईल. या कन्फर्म अँड प्रोसीड या बटनाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक आधार क्रमांक विचारला जाईल. तर आता ज्या लाभार्थ्याची आपण ही ई के वाय सी करत आहे, म्हणजे ज्यांचा आपण फोटो काढला आहे त्यांचाच आधार क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. बेसिकली फोटो कोणाचा काढायचा आहे आपल्याला, ज्यांच्या आधार कार्डने या लाभार्थ्याची नोंदणी झालेली आहे त्यांचाच फोटो काढायचा आहे आणि त्यांच्याच आधार संबंधीची माहिती भरून आपल्याला ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. जसं की प्रेग्नेंट वुमन असेल तर स्वतःचंच आधार कार्ड वापरलेलं असतं, त्यामुळे प्रेग्नेंट वुमनचा स्वतःचा फोटो काढावा लागतं आणि त्यांचाच आधार क्रमांक वापरून ई के वाय सी करावं लागते. लॅक्टेटिंग मदरसाठी पण सेम, किशोरवयीन मुली असतील त्यांच्यासाठी पण सेम. फक्त मुलांच्या बाबतीत जी सहा महिने ते तीन वर्षाची मुलं आहेत त्यांच्या बाबतीत जर आईवडील किंवा पालकांच्या आधार कार्डने ते बाळ जर रजिस्टर असेल तर आय आईच्या आधार कार्डने रजिस्टर असेल तर आईचा फोटो तुम्हाला काढायचा आणि आईचाच आधार क्रमांक वापरून त्यांची ई के वाय सी प्रक्रिया कराय पूर्ण करायची आहे. वडिलांचं आधार कार्ड वापरलेलं असेल तर वडिलांचाच फोटो काढायचा आहे आणि वडिलांचाच आधार कार्ड वापरून त्यांची ई के वाय सी पूर्ण करायची आहे. आणि पालकांचं आधार कार्ड वापरलेलं असेल तर पालकांचाच फोटो काढायचा आहे जे कोणी असतील ते, आणि त्यांचाच आधार क्रमांक वापरून त्यांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तर हे थोडंसं आपल्याला काळजीपूर्वक करून घेणं आवश्यक आहे. आता इथं आधार क्रमांक प्रविष्ट करून तुम्हाला हा कॅप्चा टाकावा लागेल. नेक्स्ट क्लिक केल्यानंतर तुम्हाला या आधार क्रमांकाला रजिस्टर असलेल्या मोबाईल क्रमांकावर एक सहा अंकी ओ टी पी पाठवण्यात येईल. तो ओ टी पी इन्सर्ट करून आपली ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून घेता येईल. तर अशा पद्धतीनं लाभार्थी मॉड्यूलमध्ये आपण फोटो कॅप्चरसुद्धा करू शकतो आणि ई के वाय सी प्रक्रियासुद्धा करून घेऊ शकतो. म्हणजे तुमची एफ आर एसमध्ये ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आणि या दोन्ही देखील आता पूर्ण करण्याची प्रक्रिया लाभार्थी मॉड्यूलमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता लाभार्थी मॉड्यूलमध्ये लॉग इन करण्यासाठी आपल्याकडं दोन पर्याय. एक तर आता आपण बघितला ॲप्लिकेशनद्वारे, म्हणजे लाभार्थी स्वतः आपल्या मोबाईलमध्ये पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही प्रक्रिया पूर्ण करून घेऊ शकतात, किंवा गुगल क्रोममध्ये जा पोषण ट्रॅकर डॉट इन. आता आपण अपेक्षा आहे आपल्या सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आता कळलं असेल की लाभार्थी स्वतः कशा पद्धतीनं स्वतःचा फोटो कॅप्चर करू शकतात आणि ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घेऊ शकतात, जेणेकरून अंगणवाडी सेविका यांना देखील ही प्रक्रिया पूर्ण करण्याची आवश्यकता पडणार नाही आणि लाभार्थ्यांना पण कळेल की बाबा टी एच आर घेण्यासाठी ही प्रक्रिया पूर्ण करून घेणं आवश्यक आहे. त्यामुळं अंगणवाडी सेविका यांना विनंती असेल की त्यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील अधिकाधिक लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पो पोचवावा, त्यांना विश्वासात घेऊन त्यांना योग्य मार्गदर्शन करून त्यांना ही सगळी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी मदत करावी, मार्गदर्शन करावं आणि लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. धन्यवाद.